Akashwani Mumbai सादर करीत आहोत अनुराधा म्हापणकर यांच्या कविता.
आपल्या वपूंनी लिहूनच ठेवलंय ना, अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थानं ज्याची हानी भरून येत नाही अशी जी गोष्ट किती उरली आहे याचा हिशोब नसताना आपण जी वारेमाप उधळतो ती म्हणजे आयुष्य. कसं असतं हे आयुष्य? मला ना वाटतं की असतं पाणीपुरीसारखं. अहो खरंच विश्वास नाही बसत? मग ऐकाच माझी ही पाणीपुरीची चटपटीत कविता. एक कटोरी हातात घेऊन त्यात एक गच्च भरलेली पाणीपुरी ती तोंडात भरायची, तिचं ते गटकन फुटून तोंडभर पसरणं, मग सगळीकडून येणारा पूर आणि धूर, कधी तोंडातून कधी नाकातून, कानशिला जवळून वाहणारा ओघळ घामाचा लागलेला तो ठसका जीव घेणा आणि त्यानंतर रेंगाळलेली ती चव हवी हवीशी. आयुष्यही असंच काहीसं. रोज त्याला हातात घेऊन उभं राहायचं, नव्याने भरलेली पाणीपुरी खायची, उसळणाऱ्या लाटात मग डुंबायचं की बुडायचं हे ज्याचं त्यानंच ठरवायचं. हां, कधी लागतो जीव घेणा ठसकासुद्धा, हां कधी लागतो जीव घेणा ठसकासुद्धा, आणि त्यानंतर जगावंसं वाटणारा दिवस नवा नवासा. पण फक्त भैया जरा मिठा बनाना असं इथेही सांगता आलं असतं तर. सुख सुख हे तोलेना, दुःख दुःख हे पेलेना, काही हवे नित्य नवे परी काय ते कळेना. असा काहीतरी गोंधळ उडालेला आहे बघा आयुष्याचा, असा काहीतरी गोंधळ उडालेला आहे बघा आयुष्याचा. त्यावरचीच ही कविता. जास्त झालं ना की सुख सुद्धा बोचतं, जास्त झालं ना की सुख सुद्धा बोचतं, जागेपणी झोपेतही सुईसारखं टोचतं. ओसंडून वाहिलेलं सुख सुद्धा जीवाला फार मानवत नाही, सुखाचंही होतं ओझं, मनाला ते पेलवत नाही. काही हवं असतं उगाच मनात कुठेसं खुपणारं, भाजलेल्या फोडासारखं आतल्या आत ठुसठुसणारं. एक हवी असते हुरहुर, एक हवी असते हुरहुर, काळजी काही चिंता, थोडा उगाचच आयुष्याचा वाढवायचा असतो गुंता. झेपेल इतकी जीवालाही हवीच असते यातना, सुखाला तोलून धरेल इतकी हवीच एक वेदना. तेव्हाच कुठे संवेदनेला सुखाची ओळख पटते आणि वेदनाही सुखाचे मग वस्त्र नेऊन नटते, आणि वेदनाही मग सुखाचे वस्त्र लेऊन नटते. आयुष्य कसं असतं? आयुष्य कसं असतं? थोडं भूतकाळात रेंगाळणारं, जरा वर्तमानात कंटाळणारं आणि भविष्यकाळावर भाळणारं.
आपल्या प्ले स्टोअरमध्ये कसं ते गुगल मॅपचं ॲप असतं ना, तसं एक आयुष्याच्या भविष्य वाटेसाठीही हवं होतं ना. त्यावरचीच ही कविता गुगल मॅप. गेले कित्येक दिवस अगदी सवय झाली आहे. जिथे पोचायचं आहे ते ठिकाण गुगल मॅपवर टाकायचं आणि बिनधास्त निघायचं त्याचं बोट पकडून. हा रस्ता नको, दुसरा घे, इथे अडकशील तिथे फसशील, अमकीकडे ट्रॅफिक मोर दॅन युज्युअल, तमकीकडे क्रॅश, असे सगळे सगळे अडथळे दाखवत वाटेत आजूबाजूला लागणारी ठिकाणंही सांगत निळ्या पिवळ्या लाल रस्त्यावरून नेमकं नेऊन सोडतो फायनल डेस्टिनेशनला. त्याने नेमून दिलेली वेळ चुकत नाही, त्याने नेमून दिलेली वेळ चुकत नाही आणि चुकून चुकलाच रस्ता तर पुन्हा पकड घट्ट करत तो आणून ठेवतो आपल्याला पुन्हा त्या नेमक्या रस्त्यावर. You have arrived म्हणत तो अलगद सोडून देतो आपला हात. वाटतं एक गुगल मॅप असंही हवं होतं आयुष्याच्या भविष्यासाठी. सेट करून ठेवलं असतं यशाचं, सुखाचं, समाधानाचं फायनल डेस्टिनेशन. प्रवासाला निघतानाच वेळ वर्ष दाखवलं असतं त्याने आणि मनाची निदान तेवढी तयारी तरी झाली असती. हां, चाललंही असतं ट्रॅफिक, क्वचित क्रॅश, लाल पिवळा रस्ता, त्याने दिली असती सूचना लाल रस्ता टाळायची, चुकल्यावर पुन्हा आणून ठेवलंच असतं कान पकडत निळ्या रस्त्यावर आणि आणून सोडलं असतं अचूक. हात सोडून देत म्हणालं असतं, your destination is on your right. एक ॲप असं हवंच होतं, कारण वेळ लागतो, भले रस्ता चुकतो पण फायनल डेस्टिनेशन मिळणारच नाही असं कधी कधी होत नाही ना. हातातून वाळू सुटावी तसे कापरासारखे दिवस उडतात. हातातून वाळू सुटावी तसे कापरासारखे दिवस उडतात. नवं काहीच देत नाहीत, फक्त रुटीन पाळून बुडतात. आयुष्याच्या या वाटेवर गुगल मॅप लावता येत नाही हे खरंच, पण खरं सांगू का, तसं फारसं कंटाळवाणं नाही आयुष्य. खरं सांगू का, तसं फारसं कंटाळवाणं नाही आयुष्य, तसं रुटीनच. कामाला जुंपलेलं तरी वीकेंडला विरंगुळा जपलेलं. एखादं हटके नाटक, एखाद्या कॉफी शॉपमधली कॉफी, मल्टिप्लेक्समधला एखादा नुकता released movie, short films, podcast, OTTवरची web series, WhatsApp, Insta, Facebook आणि त्यावरचे nonstop reels, mall, hotelling, shoppings, social get together gatherings.
झालीच तर एखादी प्लॅन सहल, अगदीच नाही तर निदान वर्षा सहल. लग्न, मुंज, सण समारंभ, नव्या प्रोजेक्टचा झोकात आरंभ, चाललंय तसं उत्तमच. कुठे काही उणं दुणं? छे, नाहीच. पण तरी का कोण जाणे काहीतरी खुपतच. पण तरी का कोण जाणे काहीतरी खुपतच, कुठेतरी आतल्यात काहीतरी दुखतच. कदाचित सोशल खूप झालोय, बाहेरच्या गर्दीत मिसळून गेलोय आणि जीवाभावाच्या माणसांशी मात्र संवाद हरवून बसलोय. जीवाभावाच्या माणसांशी मात्र संवाद हरवून बसलोय. आपल्या माणसांशी संवाद हरवतो आपण, तंत्रयंत्रात विरंगुळा शोधू लागतो, पण त्या बेगडी सुखाच्या आहारी जाताना आपल्या लक्षातच येत नाही कधीकधी की आपलं अस्तित्व, आपलं मी पण जपणारी आपल्या हक्काची माणसं आपल्या आसपासच असतात. आणि कुठल्या तरी क्षणी कविता लिहिता लिहिता त्याची उपरती होते. किती किती शोधलं, किती किती शोधलं, काही अर्धवट चिठोऱ्यात, पूर्ण लिहिल्या ढिगाऱ्यात, मोबाईल ॲप्समध्ये, टेबलावरच्या फाईल्समध्ये, PC search machine, Google search engine, WhatsApp, Facebook, Insta, काही काही सोडलं नाही. लाईक्स, कमेंट, मेसेज, शेअर कुठे कुठे सापडलं नाही. शेवटी गवसलं, शेवटी गवसलं तुझ्या डोळ्यात, शेवटी गवसलं तुझ्या डोळ्यात, तू तुझ्या पापणीत जपलेलं माझं मी पण. मी आनंदाने डोळे मिटले, तुझं मी पण माझ्या डोळ्यात साठवत. मी आनंदाने डोळे मिटले, तुझं मी पण माझ्या डोळ्यात साठवत. पण मंडळी, सारं खरं असलं आणि सारं बरं असलं ना तरी कसं आहे माहिती आहे ना, सांगते थांबा. चाचपून तपासून आपण सारखा अंदाज घेत राहतो. चाचपून तपासून आपण सारखा अंदाज घेत राहतो, त्याच्या मूडला गोंजारतो, पुन्हा पुन्हा विचारतो, काय कसं काय, बरं आहे ना, टेन्शन मिन्शन नाही ना, काही काही दुखतंय का, कुठे खुपतंय का? माकड चाळे करून उगाच त्याला हसवतोही, प्रलोभनांनी फसवतोही, इथे तिथे फिरायला घेऊन जातो, काही बाही घेऊन देतो, गाणी ऐकवतो, सुरात नाऊ घालतो, चांगलं चुंगलं खाऊ घालतो, निजवतो, सजवतो. पण असलं लबाड आहे ना, इतकं करूनही कुठवर साथ देईल, ताकास तूर म्हणून काही लागू देत नाही. असं हे आपलं आयुष्य, असं हे आपलं आयुष्य.
पण आयुष्याच्या एखाद्या बेसावत अशाश्वत क्षणीच एका शाश्वताची ओळख होते तेव्हा या ओळी सुचतात. अशाश्वताच्या भीतीने घुसमटलेला आज संपता संपता म्हणाला, अशाश्वताच्या भीतीने घुसमटलेला माझा आज संपता संपता म्हणाला, उद्याही आज येईल, उद्याही आज येईल आणि असाच संपून जाईल. हे असेच संपेल आयुष्य आणि अशाश्वताच्या उंबऱ्यावर कळेल की अशाश्वत वाटलं होतं तेच खरं तर शाश्वत होतं. हे असेच संपेल आयुष्य आणि अशाश्वताच्या उंबऱ्यावर कळेल की अशाश्वत वाटलं होतं तेच खरं तर शाश्वत होतं. आयुष्याचं अंतिम सत्य मृत्यू. आयुष्यातील एकमेव त्या शाश्वत क्षणासाठी किती क्षण, किती श्वास, किती स्वप्न, किती ध्यास, किती आज आणि केवढे आयुष्य कुर्बान झाले त्याची गणतीच नाही, त्याची गणतीच नाही. एका गाजलेल्या सिनेमात एक छान संवाद होता बरं का. आयुष्यात ध्येयाने वेडावलेल्या महत्वाकांक्षी नायकाला एक सुंदर सूर्यास्ताचा देखावा सोडून जाताना ती नायिका थांबवते तेव्हा तो न राहून म्हणतो, पण मी जातो आहे ती जागा याहून सुंदर असेल तर? त्या नायिकेचं उत्तर तेव्हा मला फार भावलं. ती म्हणते, हो ती जागा नक्कीच याहून सुंदर असेलच, पण आयुष्यात कितीही प्रयत्न कर, काही ना काहीतरी सुटत राहीलच रे. तेव्हा जिथे आहेस तिथला आनंद घे, तो क्षण मनमुराद जग. खरंच किती खरंय. पळत्याच्या मागे लागणाऱ्या आपण आयुष्याच्या वाटेवरचे असे किती क्षण आपल्या हातून सुटत जात आहेत त्याची काही गणतीच नाही. त्यावरच ही कविता. कुठलं तरी सुख, कुठला तरी आनंद, कुठला तरी प्रसंग भविष्यातल्या आशेवर, आयुष्यातल्या वाटेवर जगत राहतो आपण. गणपती, दसरा, दिवाळी काळाचे चक्र पळते, तोरणं कंदील उतरवता कळते, सण उत्सवाची वेळ सरते, हाती केवळ आयुष्य उरते. चला तेच साजरं करू. 2 दिवसातच आठवडा सरतो, 4-5 महिन्यातच कॅलेंडरही संपतं. कळतच नाही नक्की कोण पळतंय, दिवस की आपण. कळतच नाही नक्की कोण पळतंय, दिवस की आपण. कुणी का असेना, आयुष्य पळून जायच्यात चला जगून घेऊ. आयुष्याच्या कॅलेंडरच्याही शेवटच्या पानावर असू कधीतरी, उलटायला पानही नसेल पुढे आणि नवं कॅलेंडरही. पुढचं पान दिसतंय तोवर आजचं आयुष्य जगून घेऊ. पुढचं पान दिसतंय तोवर आजचं आयुष्य जगून घेऊ. स्वतःला स्वतःसाठी आयुष्याकडून मागून घेऊ. स्वतःला स्वतःसाठी आयुष्याकडून मागून घेऊ.
श्रोते हो, अनुराधा म्हापणकर यांच्या कविता आत्ताच आपण ऐकल्या. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं मधुलिका नेरुरकर हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही Akashwani Mumbai केंद्राची निर्मिती होती.